महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसगाड्यांमध्ये लाडक्या बहिणींसाठी तिकीट दरामध्ये पन्नास टक्के सवलत देण्यात आली आहे. त्यामुळे एस टीमधून दररोज प्रवास करणाऱ्या महिलांची संख्या ही लाखोंच्या घरात आहे. स्थानकावरती बस आल्यानंतर गाडीत चढताना गर्दीचा फायदा घेऊन चोरटे महिलांच्या गळ्यातील पर्समधील दागिने चोरत आहेत. दोन महिन्यामध्ये सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये बत्तीस महिलांचे दागिने आणि अन्य ऐवज चोरीला गेला आहे. महिलांना एस टी प्रवासामध्ये सवलत असल्यानं सोलापूरसह ग्रामीण भागामधील बार्शी, करमाळा, पंढरपूर, माळशिरस, मंगळवेढा, सांगोला, अक्कलकोट येथील स्थानकांवरती प्रवाशांची मोठी गर्दी ही पाहायला मिळते. बसगाड्यांची वाट पाहत बसलेल्या प्रवासी बस आल्यानंतर बसायला जागा मिळावी म्हणून गडबडीनं आत जाण्याचा प्रयत्न करतात. एकच दरवाजा असल्यानं यावेळीही बसच्या दरवाजाजवळ खूप गर्दी होते. त्याच संधीचा फायदा घेऊन चोरटे हे महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र, गंठण किंवा पर्समधील दागिने, रोकड लंपास करतात. पोलिसांना तपासामध्ये अनेकदा त्या चोर महिलाच असल्याचं आढळून आले. तिकीट दरामध्ये पन्नास टक्के सवलत असल्यानं त्यांच्याकडून असे प्रकार होतात असं पोलीस सांगतात. अहवाल पाठवूनही स्थानिकांकडून सी सी टी व्ही हे अहवाल पाठवूनही स्थानकावरती सी सी टी व्ही अपुरेच. स्वारगेट येथील बस स्थानकावरती प्रवासी तरुणीवर अत्याचार झाल्यानंतर परिवहन मंत्र्यांनी राज्यातील सर्व बस स्थानकांवरती सी सी टी व्ही बसवणे, महिला सुरक्षा रक्षक नेमणे, पुरेशा प्रमाणामध्ये पोलीस नेमणं अशा उपाययोजना करण्याची ग्वाही दिली होती. त्यानुसार त्यांनी प्रत्येक विभागाकडून अहवाल देखील मागवले, पण त्या अहवालावरती कार्यवाही झालेली नाही. सोलापूरचा विभाग हा नियंत्रक अमोल गोंझारी म्हणाले, प्रवाशाच्या सुरक्षतेसाठी दुप्पट सी सी टी व्ही बसवणं, सुरक्षा रक्षक नेमण्यासंदर्भातील अहवाल पाठवला असून त्यावरती पुढील महिन्यामध्ये निर्णय अपेक्षित आहे. प्रवास अर्ध्यातून सोडून महिला पोलीस ठाण्यात, बस स्थानकावरील अस्ताव्यस्तपणे थांबलेल्या गाड्या, गाड्यांची गर्दी आणि सी सी टी व्हीची अपुरी संख्या यामुळं ती चोरी नेमकी कोणी केली याचा शोध घ्यायला पोलिसांना अडचण येते. त्यामुळे अनेक गुन्ह्यांचा तपास हा दोन ते चार महिन्यानंतरही लागलेला नाही. अशी उदाहरणं आहेत की अनेक महिलांना चोरी झाल्यानंतर पुढचा प्रवास थांबवून पोलिसात जावं लागत आहे.